नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील सुप्रसिद्ध असलेले, जे नेहमी धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, राजकारणातही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून गेल्या कित्येक वर्षापासून काम करत आहेत. सहकार क्षेत्रातही ज्यांचं चांगलं काम आहे, असे अजय भाऊ उमाळकर यांची विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी अजय भाऊ उमाळकर यांनी वेगवेगळ्या प्रश्नाला अतिशय चांगली उत्तरे दिली. तर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी माझ्यावर जबाबदारी दिली तर मी ती जबाबदारी 100% पार पाडीन, यासह इतरही काही गोष्टी अजय भाऊ उमाळकर यांनी सांगितल्या.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, आदरणीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे अजूभाऊ उमाळकर आहेत. अजूभाऊ उमाळकर राजकारणामध्ये काम करत असताना सहकार क्षेत्रात, सामाजिक कार्यात, अनेक धार्मिक कार्यातही त्यांचा सिंहाचा वाटा असतो. आपण राजकारणाच्या आणि एक काही सामाजिक किंवा एक धार्मिक काही गोष्टी त्यांच्यासोबत बोलूया. अजूभाऊ, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या इथं आराध्य दैवत आहे श्री भगवान बालाजी, त्यांचा नुकताच महोत्सव साजरा झाला. महोत्सव अतिशय साजरा झाला, त्याबद्दल काय सांगा तुम्ही प्रथम?
मी आपल्या इथला जो महोत्सव आहे, या महोत्सवाची मेहकर नगरीच काय, पूर्ण विदर्भ एरियातले लोक याची वाट पाहत असतात. कारण की या महोत्सवामध्ये जे 7 ते 8 दिवसात आपल्या श्री बालाजी सारंगधरांचे जे काही पोशाख आपल्याला दिसतात, ते पोशाख अलग अलग प्रकारे, कधी विष्णूचा, कधी बालाजीचा, कधी असे अनंत प्रकारचे इतर प्रकारचे आपल्याला पोशाख पाहायला मिळतात. त्या पोशाखातून आपल्याला त्यांची माहिती किंवा आपण त्याच्याबरोबर भक्त कसे कसे जोडतात हे आपल्याला माहिती मिळते.
श्री भगवान बालाजीची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे? थोडीफार माहिती आहे का तुम्हाला? मूर्ती कधी सापडली बा, काय नेमकं याच्याबद्दल काही सांगाल का?
मूर्ती मला कुठे सापडली हे फक्त मला माहिती आहे. मूर्ती सापडलेली आपले सध्या जे बालाजी मंदिर आहे त्याच्या पाठीमागे केशवराजांचं मंदिर आहे. त्या केशवराजाच्या मंदिरात ताम्रपत्रामध्ये गुंडाळलेली ही मूर्ती आपल्याला सापडलेली आहे.
बरं.
आशिया खंडामध्ये अशी उभी मूर्ती म्हणजे उंच असायची आपल्याच मेहकरला आहे असं म्हणतात. त्याप्रमाणे एक विकास त्याचा झाला असं तुम्हाला वाटतं का? शासनाकडून दुर्लक्ष होते किंवा एक विकासात्मक कामं मेहकर शहरातील असो, महाराष्ट्रातील दानशूर जे धार्मिक लोक आहेत त्यांनी सहकार्य करायला पाहिजे, विकास जसा व्हायला पाहिजे तसा झाला का?
सध्या म्हणजे तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे आशिया खंडात काय, पूर्ण जगात अशी पाषाणाची मूर्ती, कोरीव पाषाणाची मूर्ती कुठेच नाही. ही मूर्ती 11 फूट 9 इंच आहे. या 9 इंच 11 फूट 9 इंचची मूर्ती श्री बालाजीची मूर्ती आहे. याच्याकडे तुम्ही आज आतुरतेनं पाहिलं तर तुम्हाला सध्याची जी बालरूपात असलेली जी रामाची मूर्ती आहे त्याचं तुम्हाला म्हणजे पाहता येईल. एकच जवळपास एकच दिसते. या बालाजीचं एक महत्त्वाचं म्हणजे जशी आपण पाहू तशी मूर्ती आपल्याला दिसते आणि त्याच्यामुळे आपल्याला या बालाजीकडे पाहताना फार असं वाटते पाहतच राहावं अशी बालाजीची मूर्ती आहे.
शासनानं काही विकासात्मक कामं करायला पाहिजे का भविष्याच्या दृष्टीने?
आतापर्यंत शासनानं त्याच्याकडे कोणी आतापर्यंतच्या म्हणजे जे काही आतापर्यंत शासन होते त्या शासनाकडे कोणीही लक्ष दिलं नाही. परंतु आपल्या इथले सध्याचे माजी आमदार संजयजी रायमुलकर यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन बराच फंड या सध्या बालाजी संस्थानला दिलेला आहे आणि त्याप्रमाणे या बालाजी संस्थांमध्ये सध्या विकास सुरू आहे.
आपण थोडंसं राजकारणावर बोलूया. मेहकर मतदारसंघामध्ये शिवसेनाला म्हणजे महायुतीला थोडे अपयश आलं, अतिशय कमी मतानं विजय झाला नाही, याबद्दल काय सांगा थोडक्यात?
विजय झाला नाही म्हणजे असं म्हणता येणार नाही की आपल्या संजय रायमुलकर यांनी काम केलं नाही. आता हे लोकांचे आता मतदार जागरूक झालेला आहे, त्या हिशोबाने एखादं आता आपला प्रचार करण्यात किंवा लोकांना पटवून सांगण्यात किंवा लोकांच्या घरी पोहोचण्यात आपली काही चूक झाली असेल असे आम्हाला वाटते.
4-4.5 हजार कोटी रुपयाचा निधी 2.5 वर्षात आलेला आहे आणि तो रेकॉर्डवर आहे, असं काही तोंडी सांगण्यात नाही आहे, रेकॉर्डवर आहे. एवढी मोठी कामं 2 तालुक्यात होत आहेत, काही झाली आहेत, काही होतील पुढं. लोकांनी विकासाकडे पाहिलंच नाही का असं तुम्हाला म्हणायचं का?
नाही, लोकांनी विकासाकडे पाहिलं नाही असे म्हणता येणार नाही. सध्याच्या परिस्थितीत काय, सोयाबीनचे कमी भाव आहेत हा मुद्दा जास्त गाजलेला आहे आणि त्यामध्ये आपला विरोधक हा यशस्वी झालेला आहे.
हो.
आपण जो विकास केलेला आहे हा विकास तर खरंच वाखाणण्याजोगा विकास सध्या आपण केलेला आहे आणि त्याचीच कामं आज आपल्या मेहकर शहरात, मेहकर तालुक्यात होत आहे.
महायुतीकडून येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका घेण्याचा एक अंदाज आहे, तसं त्यांची हालचाल वरच्या लेवल चालू असल्याचे समजा संकेत दिसतात थोडेफार. येणाऱ्या नगरपालिकेची परिस्थिती मेहकर शहराची काय राहील? एकीकडे महायुतीला यश आले नाही, महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे, मेहकरला सत्ता नाही. एकंदरीत चित्र शहराचं काय वाटतं तुमच्या अंदाजाने किंवा सरासरी काय राहू शकते?
नाही, असे तर आता सरासरी काय राहील हे तर आज सांगणार नाही, आज सांगता येणार नाही. परंतु माननीय आपले खासदार म्हणजे केंद्रीय कॅबिनेट मंत्री प्रतापरावजी जाधव, माजी आमदार श्रीमान संजयजी रायमुलकर यांनी आपला जो विकास केलेला आहे या विकासाची पूर्ण त्यांनी माहिती जनतेला पूर्णपणे देतील आणि त्या हिशोबानं इथले इलेक्शन चालेल, निवडणूक चालेल.
महायुती किंवा शिवसेनेकडून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेकडून कोण राहील असं तुम्हाला वाटतं? एक अंदाज किंवा हे 2-3 चेहरे कदाचित असू शकतात.
आता कसं आहे, आता या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये बरेच लोक तिकीट मागत असतात, बऱ्याच लोकांना उभं राहायचे असते. आजही आपल्या इथे आता आज तर काही सांगता येणार नाही, कारण की नगरपालिकेचे जे नगराध्यक्षाचं जे राहील त्यांना अजून त्यांना आता आपलं काम नगराध्यक्षांचे आरक्षण जसे राहील त्यावरील इलेक्शन चालेल.
आरक्षण सध्या आम्ही शहरामध्ये फिरत असताना एक शिवसेनेकडून अजय उमाळकर हे नाव सध्या गावामध्ये आहे किंवा शिवसेनेकडून तो चेहरा सध्या सुरू आहे किंवा चांगला आहे. तुम्हाला जर संधी भेटली किंवा तुमच्यावर जर जबाबदारी टाकली तर काय सांगा?
आता जर तुम्हालाही माहिती आहे की माझे आणि केंद्रीय मंत्री आपले प्रतापरावजी जाधव यांचे संबंध, त्या हिशोबाने त्यांनी मला यामध्ये सांगितलं की आजू तुला उभा, यामध्ये सांगितलं की आजू तुला उभं राहावं लागते. त्यांची माझी नाही म्हणायची त्यांच्यासमोर ताकद नाही, त्यांनी दिल्यास मी उभं राहायला तयार आहे.
हे होते अजय भाऊ उमाळकर आपल्यासोबत. त्यांनी एक धार्मिक मेहकर मतदारसंघाची राजकीय परिस्थिती आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात शहरात एक अंदाज किंवा काय परिस्थिती वेळेवर होऊ शकते त्यासोबत आपल्यासोबत व्यवस्थित मार्गदर्शन केलं. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.